ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. श्रीमद भागवत ग्रंथात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या सृष्टी निर्मितीच्या आधी मीच होतो, सत्य मीच होतो व असत्य देखील मीच होतो. माझ्याशिवाय या सृष्टीत काहीच नव्हते. या सृष्टीच्या अंतानंतर देखील मीच असतो. या सृष्टीचे चराचर स्वरूप मीच आहे आणि जे काही या सृष्टीत दिव्य स्वरूपात आहे ते मीच आहे. आणि या सृष्टीच्या प्रलयानंतर जे काही शिल्लक राहते ते देखील मीच असते. मूळ तत्व आत्मा जो कोणालाही दिसत नाही, याशिवाय जे काही आपणाला या सृष्टीत सत्यासारखे वाटते ती सर्व माया आहे. आत्म्याशिवाय ज्याचा आपणाला आभास होतो ते सर्व अंधकारमय आहे, सावली समान मिथ्या आहे. ज्याप्रमाणे पंचमहाभूते अर्थात पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या संसारातील सर्व लहान मोठ्या वस्तूंमध्ये असून देखील त्यांचे स्वतंत्र अस्तित्व आहे, त्याचप्रमाणे मी देखील सर्व जीवांमध्ये आत्मस्वरूपात स्थित असून देखील त्यांच्यापेक्षा माझे स्वतःचे असे वेगळे अस्तित्व आहे. आत्मतत्व जाणून घेणाऱ्या भक्तांनी केवळ एवढेच जाणणे योग्य आहे की सृष्टीच्या आरंभापासून ते अंतापर्यंत तीनही लोकात अर्थात स्वर्गलोक, मृत्यूलोक व नरकलोक आणि तीनही काळात भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ मीच सदैव एक समान राहतो. हरिओम तत्सत.